चे सदस्य डॉक्टर BJ Shekhar साहेब, सौ शेखर मॅडम, इतर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय प्रमुख पाहुणे आणि ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्याकडून गेले 2 दिवस या कार्यक्रमाची रंगत आपण लुटत आहोत, ते सर्व मान्यवर लेखक, कवी, साहित्यिक. सर्वप्रथम वैयक्तिक माझ्यातर्फे आणि आमच्या संपूर्ण शांतिदूत परिवारातर्फे, काल कुणीतरी सांगितलं पोलिसांचं जीवन वृक्ष असतंय, खरं पाहिलं तर मी त्याच्या विरोधात आहे. त्या जीवनाचा आस्वाद कसा घ्यायचा हे प्रत्येकाकडे अवलंबून आहे, प्रत्येकावर. परंतु सो कॉल्ड वृक्ष जीवनामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं साहित्यिक आपल्या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये आहेत आणि ते लक्षात घेऊन त्यांना चांगलं व्यासपीठ मिळावं, अधिक प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळावं आणि इतरांना प्रेरणा मिळावी या उद्देशानं अतिशय यशस्वी असं हे दुसरं साहित्य संमेलनाचं आयोजन शेखर साहेबांनी केलं. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं, आमचे दुसरे सहकारी अभयजी पयेर असतील, एक वेगळा इतिहास निर्माण करणारं हे साहित्य संमेलन आहे. खरं तर लेखक आणि कवी यांच्याकडे पाहिल्यानंतर थोडेसे आमच्यासारख्या बिगर लेखक, बिगर कवींना खंत वाटते आणि असं वाटतं की ईश्वर जेव्हा ही प्रतिभा वाटत होते तेव्हा आम्ही गैरहजर तर असू किंवा उशिरा तरी गेलो असो, परंतु ती कसर आम्ही एक वाचक म्हणून भरून काढतो. अनेकांच्या जीवनामध्ये तुमचे अनुभव, तुमच्या आनंदाचे क्षण असतील, दुःखाचे क्षण असतील किंवा काही दिशा देण्याचा प्रयत्न असेल प्रत्येकाच्या जीवनाला, ते करण्याचं खूप मोठं काम आपण करत असतात. त्याबद्दल रसिकांचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. आणि समाजामध्ये जगत असताना, सुखी समाधानी जीवन जगत असताना सत्ता असेल, संपत्ती असेल, पद असेल, व्यवसाय असेल, हे लागते, पण याच्याही पुढे चालून आणखी खऱ्या अर्थानं जीवन यशस्वी करण्यासाठी कला, क्रीडा, साहित्याचं खूप महत्व आहे. आणि ती मोठी कलेची किंवा साहित्याची भूक, त्याला फूट देण्याचं काम आपण लोक करत असतात. विशेषतः जे नवकवी आहेत किंवा आपल्यापासून प्रेरणा घेऊन प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी ह्या भावना सगळ्यांनाच असतात. एखादा प्रसंग आपण चार लोकांना जर काव्यात लिहायला सांगितला किंवा लिखाण करायला सांगितलं कथारूपात, तर जरी प्रसंग तोच असला तरी प्रत्येकाची शैली ही वेगळी असते, त्या प्रसंगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. त्याच्यामुळं विशेषतः वाचकांनी कुठलं साहित्य आपण पुस्तक घेत असताना, काव्यसंग्रह घेत असताना त्या कवीचं नाव, त्याचं मध्ये काय, हे सगळं फारसं न पाहता डोळे झाकून आपण पुस्तकं घेतली पाहिजेत, कारण प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो आणि तो सुद्धा एक आपल्याला आपला अनुभव विश्व समृद्ध करण्यासाठी उपयोगी असतं. त्यामुळं बिनधास्तपणानं प्रत्येकानं ज्यांना ज्यांना ही उर्मी आहे, इच्छा आहे, ईश्वरानं दिलेली ही गिफ्ट आहे, त्यांनी मुक्तपणे दुसऱ्याला काय वाटेल, तिसऱ्याला काय वाटेल, त्याचा बिलकुल विचार करू नका.
आणि ते कोर्टात जरी गेली कंप्लेंट जजकडे तरी घाबरू नका, तुमचा प्रयत्न सतत चालू राहू द्या. खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन केलंय, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापासून अभिनंदन आणि सर्व कवींचं, साहित्यिकांचंही अभिनंदन. खूप खूप धन्यवाद.